Hi guys, good morning, welcome and welcome back to my YouTube channel Mister and Missus Pauskar. तर तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा नवीन ब्लॉग आहे आणि एक तुम्ही सगळेजण कसे आहात, मजेत ना? तर चला आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आज मी मस्तपैकी लवकर उठलेले. तर हे बघा सकाळचं कसं दिसते बाहेरून. आणि हा माझा मनी प्लांट, म्हटलं सकाळ सकाळी तुम्हाला मनी प्लांट दाखवावा. आणि कसं आहे, सकाळ सकाळी आपण जी लावलेली रोपं असतात ती फुलाची असो किंवा असे मनी प्लांट वगैरे इंडोर आउटडोअर कोणतेही प्लांट असो ना, ते आपण जेव्हा बघतो ना तेव्हा एकदम मन प्रसन्न होऊन जातं. आणि त्यांची रोज वाढ किती झाली हे तर बघायला खूप आवडतं, कारण की ते आपण स्वतः लावलेलं असतं ना, त्यामुळे. तर तेच मी बघत होते, म्हटलं तुम्हाला पण दाखवा, त्यामुळे तुमचा पण मूड फ्रेश होईल चांगला. असं हे ग्रोथ झालेली ह्या मनी प्लांटची बघायला भारी वाटेल म्हणून तुमचं तुम्हाला पण दाखवलं. तर चला पुढं स्टार्ट करूया. तर आज सकाळ सकाळी माझं पहिलं काम असतं ते म्हणजे पाणी भरणे. जास्त नाही, एक दोन कळशा भराव्या लागतात पाण्या खर्चासाठी म्हणजे स्वयंपाकासाठी, तर तेच भरत होते मी इथं. तर कळशी भरून झाल्यानंतर ना मी परत लगेच बॉटल पण भरायला घेतले, कारण की तुम्हाला पण माहीत आहे गरमी सुरू झाली आणि ना एक दोन बाटल्या तर काही दिवसाला पुरतच नाहीत, भरपूर बॉटल्स लागतात पाण्याच्या, थंड पाण्याच्या. त्यामुळे बॉटल पण भरायला घेतले. म्हटलं पाणी सुटले तोपर्यंत बॉटल पण भरून घ्याव्या. आणि जास्त करून मलाच थंड पाणी लागतं, कारण की सारखं गरम होतं आणि थंड पाणी पिलं की कसं भारी वाटतं ना, त्यामुळं बॉटल भरून घेतल्या सगळ्या. तर रात्री पाणी पिऊन बाट बॉटल ज्या संपल्या होत्या ना त्या मी सगळ्या म्हणजे असं खाली खपाटात वगैरे ठेवलेल्या, कारण की फ्रीजमध्ये भरपूर गर्दी होती ना, मग संपलेल्या बॉटल पण ठेवायला कशाला म्हणून मी बाहेर ठेवलेल्या. तर तेच माझ्या शोधाशोधी चाललेली, कुठं बॉटल कुठली ठेवले. तर सगळ्या बॉटल्स काढल्या पहिल्यांदा, परत स्वच्छ वगैरे धुवून घेतल्या. आणि कसं ना ह्या गरमीमध्ये समजा बाहेरून कोणतरी पाहुणे आले ना उन्हामध्ये ते त्यांना थंड पाणी दिलं ना खरंच त्यांना भरपूर आनंद होतो, असं मन एकदम असं तृप्त झाल्याने होतं थंड पाणी पिल्यावर. त्यामुळं मी एक्स्ट्राच बॉटल भरून ठेवल्या, म्हणलं आपल्या घरी तर लागणारच, पण कोणतरी जरी आलं ना त्यांच्यासाठी पण एखाद दुसरी बॉटल लागणार. तर मी साईडलाच कुकर लावून घेतला. तर कुकरमध्ये लावलेले मी बटाटे, कारण की आज संकष्टी आहे तर सगळ्यांसाठीच म्हणलं, मला तर काय माझी संकष्टी आहे त्यामुळे मी खिचडी करणारच होती, म्हणून नाश्त्यासाठी पण खिचडी करायची. तर लग लागलीच बटाटा लावला आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या. म्हणजे कसं ना इकडं माझं पाणी भरूपर्यंत ना इकडं बटाटा पण शिजणार, म्हणजे लगेच मला खिचडी करता येईल, नाहीतर ना परत मग भरपूर उशीर होईल नाश्त्याला पण. मग सकाळचा नाश्ता दुपारी, मग त्याला काय अर्थ आहे. त्यामुळं एका साईडला कुकर लावून घेतलेला बटाट्यासाठी. तर हे रात्रीची पण थोडीशी भांडी होते, म्हणजे ग्लास वगैरे मी धुतले नव्हते, ते पण वॉश करून ठेवले. परत बॉटल वगैरे वॉश करायला घेतले आणि ते पण भरून ठेवले थंड पाणी होण्यासाठी.
तर सगळ्या बॉटल्स ठेवल्या फ्रीजमध्ये. परत मला ना खिचडीसाठी ना शेंगदाणे बारीक करायचे होते, कारण की रात्री काही करायचे झाले नाही ती आणि केलेले शेंगदाणे कूट पण संपलेले, त्यामुळं शेंगदाणे पण बारीक करून घेतले लगेच. तर खिचडी वगैरे केली, सगळ्यांना नाश्ता दिला. परत माझी कामं आवरल्यानंतर ना मी पण नाश्ता घेऊन बसले आणि माझा उपवास होता त्यामुळे म्हणलं चहा आज थोडासा घ्यावा आणि थोडासाच किंचित असा चहा घेतला आणि खिचडी पण घेतली. आणि खिचडी म्हणजे हा हा एक नंबर खिचडी झाली ती, मला आवडली भरपूर. आता परफेक्ट जमते आहे खिचडी करायला. तर खिचडीमध्ये मी बटाटा पण टाकलेला, त्यामुळे त्याला भरपूर म्हणजे अशी चांगली चव आली ती. तर मस्तपैकी खिचडी पण एन्जॉय केली मी. आता दुपारी एकदा थोडीशी आहे ती दुपारी पण घ्यायची म्हटलं खाऊया आणि आता नाश्त्याला पण खाल्ली. आता व्हिडिओ बघणाऱ्यापैकींची किती जणांची आज संकष्टी आहे आणि आता हा व्हिडिओ उद्या येईल, पण किती लोकांची संकष्टी होती आणि किती लोकांना खिचडी आवडती हे मला नक्की सांगा कमेंट्समध्ये, कारण की माझ्यासोबतच किती म्हणजे भरपूर जण असणार संकष्टी पकडणारे, पण तरी पण तुम्ही पण सांगा माझे सबस्क्रायबर किती लोकं संकष्टी वगैरे धरतात आणि किती लोकांचा उपवास होता ते पण नक्की सांगा. तर माझा पण नाश्ता झाला, खिचडी वगैरे मी खाल्ली, चहा पण पिला. पण आता माझे संकष्टी पण घरातल्यांसाठी स्वयंपाक करायचाच होता, तर त्यामुळे म्हणलं आज आमटीमध्ये वाटाणा करावा. तर लगेचच तो वाटाणा मी सोलायला घेतला. तर शक्यतो मी ना ही सोला सोलायची गोष्ट आहेत ना ते पहिल्यांदा नाश्त्याच्या आधीच करते, पण खिचडी म्हणलं परत थंड झाल्यावर काही चांगली लागणार नाही, त्यामुळे पहिल्यांदा नाश्ता करून घेतला आणि त्याच्यानंतर मग हे वाटाणा सोलायला बसले.
तर वाटाणा वगैरे सोलला आणि वाटाणा सोलायला ना मला कधीच कंटाळा येत नाही, कारण की ना ह्याच्यामध्ये जास्त कीड वगैरे लागत नाही लवकर आणि पटकन असे सोललं पण जातं, जास्त वेळ त्याला लागत नाही. लगेच हे बघा लगेच काढता येतं आणि जास्त कीड पण नसते. एक मला तर वाटतं बाजारातून आणल्यापासून एक चार पाच दिवस तर त्याला काही कीड लागत नाही. फ्रीजमध्ये एक म्हणजे आपण अगदी सोप्या पद्धतीने आपण हे स्टोअर करून ठेवू शकतो. पण ह्याच जागी जर पावटा असला दोन तीन दिवस झाले म्हणजे लय झालं त्याच्यासाठी, लगेच ना त्याला अशी कीड लागते आणि प्रत्येक पावट्यामध्ये एक ना एक आळी तुम्हाला दिसणारच. तर हे बघा वाटाण्यामध्ये एक पण आळी नव्हती, एखाद्या दुसऱ्या वाटाण्यामध्ये निघाली, मग ते मी टाकूनच दिलं. तर हे चांगलं असतं म्हणजे निवडायला भारी वाटतं आणि कीड नसते, त्यामुळे ह्याचा निवडायला पण मला काही जास्त कंटाळा येत नाही. त्यामुळे पटकन असं वाटाणा पण सोलून घेतला लगेचच. तर ना मी आधी देवपूजा केली, आता हे व्हिडिओच्या नंतर सगळ्या कामाच्या नंतर आले, तर ठीक आहे समजून घ्या तुम्ही.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वसाम्राज्यं भोग्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्य महाराज्यमधाधिपत्य समंत पर्याय सर्वं सर्वायुष्य अंतर्दा पृथ्वी समुद्र पर्याताळी एक राळती तद क्लेशो श्लोको भुगितमृत परिष्टारो मृतवसन गृह अवेक्षितस्य कामप्रविश्वा देवाः श्री इति श्रीमंत पुष्पांजलि समर्पयामि.
तर आज संकष्टी होती ना, त्यामुळे मग परत मंत्रपुष्पांजली वगैरे म्हणलं, गणपती स्तोत्र वगैरे म्हणून झालं माझं. परत पूजा वगैरे, परत दिवा अगरबत्ती आरती वगैरे झालं. तर हे आधीच झालं, पण हे माझं ना व्हिडिओ नंतर आला, तर म्हणलं असू दे आता आधी पहिल्यांदा नंतर काय एवढं फरक पडतो, आपल्याला माहिती आहे ना आपण कधी केले. तर मी तेच परत असू दे म्हणलं ठीक आहे दाखवलं. तर आज संकष्टी होती त्यामुळे शेंगदाणे चिक्की एन्जॉय करत होते, तेच तुम्हाला दाखवत होते. तर शेंगदाणे चिक्की वगैरे खाऊन झालं माझं आणि परत ना मग मी आली आमटी करायला. तर ना मला वाटाण्यामध्ये कांदा घातलेलाच आवडतो, खरं इकडं कसं वाटाण्यामध्ये लसूणच घालतात ना, तर आज तर माझी काही संकष्टी होती, मी काय खाणार नव्हते, त्यामुळे म्हटलं लसूणच घालावा त्यांच्यासाठी. तर तेच लसूण वगैरे सोलत होते आणि साईडलाच पातेलं पण ठेवलं गरम व्हायला, तेल वगैरे सगळं घालून घेतलं त्याच्यामध्ये. आणि ना मी वाटाणा डायरेक्ट कुकरलाच लावलेला, कारण की तो लवकर शिजून होईल म्हणलं, नाहीतर ना मग ते पातेल्यात ठेवलं की त्याला भरपूर शिजायला उशीर लागतो. आणि असं नाही की आपण डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेतलं तर त्याची चव काही कमी लागते असं काही नाही, ते चवीला छानच लागतं. फक्त आपण जेव्हा ते फोडणी टाकली ना, थोडंफार जास्त पाणी घालून ना ते थोडंसं आटवल्यासारखं केलं किंवा शिजवल्यासारखं केलं ना, तर त्याची चव पण छान लागते. असं नाही की डायरेक्ट पातेल्यामध्ये शिजवायला लागेल, तर कुकरला लावलं तरी त्याची चव एकदम सुंदर लागते. तर माझी इथं आमटी वगैरे करून झालती, सॉरी झालती नव्हती, म्हणजे कणिक वगैरे सगळं मळून झालं होतं. तर आमटीसाठी तेच चालू होतं माझं. तर लसूण वगैरे मी सोलत होते. तर चलो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करा.
आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करूया. अजून भरपूर घरातली कामं आहेत, ते तोपर्यंत मी करते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा अँड लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. तर चलो, बाय.